चारधाम यात्रेला जात असताना हरिद्वार येथे गंगा स्नान केल्यानंतर आम्ही सर्वजण मनसादेवी येथे जाण्यासाठी निघालो. गंगा नदीच्या दोन्ही काठावर डोंगरावर एका बाजूला मनसादेवी व दुसऱ्या बाजूला चंडीदेवी अशा देवींचे मंदिरे आहेत आणि दोन्हीकडे जाण्यासाठी रोपवे आहे.
भरपूर आहे, भरपूर आहे. तिकीट आहे, घर पुढं आहे.
तर सुरुवातीला आम्ही मनसादेवीकडे जाण्यासाठी गेलो. तिथे रोपवेसाठी खूप गर्दी होती, तरी पण तिथे एका वेळी दोन्ही रोपवेची तिकिटे मिळत होती.
थांबा, येऊ देत सगळे. तुम्ही सांगा की त्यांना.
रोपवेचं एका मंदिराचं तिकीट 240 रुपये आहे आणि दोन्ही मंदिराचं तिकीट 450 रुपये आहे. ते एका वेळी मिळतं. आणि हे तिकीट काढून आम्ही सुरुवातीला मनसादेवीच्या दर्शनासाठी निघालो. भरपूर गर्दी होती. आम्ही त्या गर्दीतून तिकीट काढलं आणि नंतर आम्ही तेथील एका रोपवेच्या गेटने आम्ही रोपवेकडे निघालो. काही लोकांचा आमच्यातील रोपवेला मध्ये बसण्याचा पहिलाच प्रसंग होता त्यांना, त्यामुळे हा रोपवेचा प्रवास खूप आश्चर्यदायक ठरला आणि अशा प्रकारे आम्ही रोपवेमध्ये जाण्यासाठी निघालो.
घाबरू नका सर.
समोर पाहत आहात, आम्ही रोपवेमध्ये बसून आम्ही आता मनसादेवीकडे निघालेलो आहोत आणि खाली खूप सुंदर असा बगीचा देखील केलेला आहे आणि या रोपवेमधून समोर हरिद्वार शहर पूर्ण तसेच गंगा नदीचा प्रवाह आपल्याला दिसतो. रोपवेमधून मनसादेवीकडे जाण्यासाठी साधारण एक 500 मीटर आपल्याला चालावं लागतं आणि डोंगरावर बसलेली ही मनसादेवी सर्वांना नवसाला पावते असं या भागामधील लोकांचं, त्या लोकांची श्रद्धा आहे आणि त्यामुळे आम्ही या मनसादेवीचं दर्शन घेऊन आम्ही तिथून पुन्हा खाली रोपवेने हरिद्वार येथे आलो आणि तिथून पुन्हा रिक्षाने आम्ही चंडिका देवीच्या मंदिराकडे निघालो. तर असं हे मनसादेवीकडे जाण्यासाठी दोन्ही बाजूला मनसादेवी आणि चंडीदेवी अशा दोन्हीकडे रोपवेची व्यवस्था अतिशय सुंदर आहे. रोपवेचा प्रवास हा अतिशय आल्हाददायक आणि सुंदर आहे. दोन्ही बाजूला निसर्ग आपल्याला अतिशय सुंदर असं चंडिका देवीच्या दर्शनाला
घाबरू नका सर.
जाल त्यावेळी ती घ्यावा आणि तरी हे हा मनसा देवीचंच आपण दर्शन आपण घ्यावं आणि असा हा सुंदर प्रवास आपण करावा.
हे धर, हे धर. तिला सांगितलं घर घाबरल ती, सळीला धर, सळीला धर आणि बघत बैस, ते पर्स बिर्स राहू द्या आधी.
खाली उजीला गेलो होतो तेव्हा मध्ये 2 मिनिटं लटकली ती खालच्या आणि अधांतरी.
धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचं VSK Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील आपण हा व्हिडिओ शेअर करा.
म्हटलं आता चालू होती की नाही आधी अंतर तरी.
धन्यवाद.
कसं वर वर जाते बघ ते.
आम्ही घेतो आधी, मग तुम्ही आमचं घ्या. आम्ही बंद करून देतो. एवढं कशाला घाबरतीस काय तुझ्यात? लाल बटन दाबलं नाही मी खालचं आलं ना थोडंसं आमचं बाजू. चला
काय व्हिडिओ करताय?
चला चला. थांब, देतो देतो.
दाखवायचे
तर घाबरते तू, घाबर
अवघड आहे हो.
नाही, जबाबदारी सगळ्यांना आणायचं.
नाही, अवघड नाही आहे काही. हे यांना 50 केलं तर चुकले, 25 ते 26 ठीक आहे, तेवढं केपेबल आहेत ना ते.
वेल मॅनेज पाहिजे.
म्हणजे 5-5चा ग्रुप करून हे करता येतो, येता येतात.
आवरतात पण जेवण सगळंच आवरते, नाश्ता सगळं.
आणि सगळ्यांचं काय चालू
तर स्टॉप करायचं असेल तेव्हा दाबायचं का बटन?
नाही. नाही, स्टॉप करून द्यायचा बंद
नाही. स्टॉप चालू असताना दोन रेषा दिसतात. स्टॉप असलं की
मला
नाही. वर घ्या, वर.
नाही, ते नाही, ते मासी दुसरेच होते ते. वरती का?
बघायला.
ठीक आहे, ठीक आहे. तुझ्याकडे देणार आहे माझ्याकडे. तिथं हे नाही आहे बाई, इथं हिरवळ नाही अजिबात.
नाही, दरीसारखंच आहे ना खाली सगळं. हिरवळ चालली.
किती स्लो जाणार ते कंट्रोल करतो
फारच वृक्ष आहे. ते बंद कर.
डोंगर अगदी हेच आहे, पावसाळ्यातच जरा बरा दिसत असेल. खाली हे काय नाही, पायऱ्या बिऱ्या केलेल्या. ते हे येतं ना त्यांचं बदलतं, हे
नाही, बदलतं इथे, बदलतंय त्यावेळेला.
हो का?
बदलतं ना चक्र. हो,
हां, चक्र तिथनं जात आहे.
हिवाळ्यात पण असं होत होते म्हटलं
नाही, पोलमधनं जात आहे ना त्यावेळा.
तो पोल मधनं जातो त्यावेळेला आवाज येतो त्याचा दुसरा अजून
नाही, पण कोण चढताना दिसत नाहीये. असेल हो.
आहे की ते बघा, पायवाट आहे, काढली आहे ना ती पायवाट.